आज मी तुम्हाला एक सक्सेसफुल लोकांची एक क्वालिटी सांगेन की काय असा त्यांच्या मागे एक रिझन आहे की ते त्यांच्या लाईफमध्ये जास्त पटकन अचीव करू शकतात. आणि बेसिकली काय, त्यांची जी सक्सेसफुल लोकांची जी एनर्जी असते ना, ती नेहमी हाय असते. आणि ते कसे मेंटेन करतात, कारण की ते पहिले तर गोष्ट ते त्यांच्या पॅशनवरती काम करतात आणि ते कसे काय 16 तास काम करू शकतात. तर बेसिकली त्यांच्या हे टोटली एनर्जीवरती डिपेंड आहे. जर तुम्हाला सक्सेसफुल लोकांची एनर्जी मेंटेन करायची असेल तर ही एक क्वालिटी आहे आणि मी काय गोष्टी तुम्हाला सांगेन. तर तुम्हाला जर तुमच्या लाईफमध्ये एनर्जी वाढवायची असेल, एव्हरीथिंग is energy. जर तुमची एनर्जी लो असेल तर तुम्ही बिझनेस करो, जॉब करो, काही करा, तुमचे बिझनेस पण लोच असेल. कारण की आपण आपल्या बिझनेसचा, आपण आपल्या जॉबचा एक आरसा असतो, राईट आहे. जर तुमची लो एनर्जी असेल तर तुमचा बिझनेस पण लोमध्येच असेल. तुम्ही स्वतः आळशी असाल तर बिझनेस पण तुमचा आळशीच असेल. तर मी काही तुम्हाला गोष्टी सांगेन, 10 अशा गोष्टी सांगेन जेणेकरून तुम्ही तुमची एनर्जी वाढवू शकता, तुमचं व्हायब्रेशन हाय करू शकता, तुम्ही रेस करू शकता व्हायब्रेशन. तर पहिली गोष्ट आहे की मेडिटेशन. मेडिटेशन करणं फार गरजेचं आहे आणि रिच पीपल, सक्सेसफुल लोकं करतात. ते त्यांचं डोकं शांत ठेवतात, कारण की त्यांना माहिती आहे की माइंडचा फूड एकच आहे, म्हणजे शांत ठेवणं. आणि ते थ्रू मेडिटेशन ते त्यांच्या माइंडला शांत ठेवतात. सेकंड, प्लिझंट म्युझिक. ते म्युझिक ऐकतात. जसं सचिन तेंडुलकर जर एखादी गोष्ट मॅचमध्ये चांगली हो या खराब झाली, पण तो म्युझिक ऐकतो, तर ही एक क्वालिटी आहे. तिसरी, पॉझिटिव्ह मूवीज. एक अशा काही गोष्टी आहेत ज्याच्या त्याला मोटिवेशन मिळतो त्यांना, तर पॉझिटिव्ह मूवीज वगैरे आहेत. त्यानंतर बुक्स आहे. बुक्स ते त्यांचं सगळ्यात फेवरेट फ्रेंड आहे, की त्यांना माहिती आहे की माइंडला जर द्यायचं असेल तर, जर तुमचं माइंडला कंट्रोल करायचं असेल तर तुम्हाला बुक्स वाचणं गरज आहे. बुक्स वाचलात तर तुमचा माइंड वर्क करेल. कारण की माइंडनी कंट्रोल नाही केलं पाहिजे. माइंड आपला एक एम्प्लॉय आहे आणि तो आपल्यासाठी काम केलं पाहिजे. ठीक आहे. पाचवी गोष्ट की रॉ फूड. तुम्ही जेवढा रॉ फूड खाल, जेवढे तळलेल्या गोष्टी नाही खाणार, तेवढी तुमची एनर्जी मेंटेन राहील. सहावी गोष्ट, तुम्ही जॉगिंग केली पाहिजे, वॉकिंग केली पाहिजे, एक्सरसाइज केली पाहिजे. जेवढी तुम्ही एक्सरसाइज जास्त कराल तेवढी तुमचा माइंड फास्ट काम करेल. सातवी गोष्ट आहे की तुम्ही नेचरमध्ये राहिलं पाहिजे. नेचरमध्ये मी प्रिफर करेन की तुम्ही बिना चप्पल किंवा शूज न घालता तुम्ही राहिलं पाहिजे. त्याच्याने तुमचे व्हायब्रेशन हाय होऊ शकतात. प्लेईंग विथ किड्स हा सगळ्यात फेवरेट आहे की मुलांबरोबर खेळा. मुलांबरोबर खेळलात की तुम्ही किती लाईफमध्ये स्ट्रेस असेल तर तुमचा स्ट्रेस बस्ट होऊन जाईल. नववी गोष्ट की playing positive people with positive people, surround with your positive people. जसे की मी माझ्या कम्युनिटीमध्ये लाईक माइंडेड पीपल ठेवतो. बोलतात ना, एकटा माणूस एकटा एक माइंड असतो, पण जेव्हा मल्टिपल पॉझिटिव्ह पीपल असतात त्याला मास्टर माइंड म्हणतात. तर तुमच्याकडे काही आयडियाज असतील तर पॉझिटिव्ह पीपलबरोबर राहा. आणि सगळ्यात लास्ट, लर्निंग. लर्निंग सोडू नका, कारण की माणसाने लाईफ लाँग लर्निंग केलं पाहिजे. ज्या दिवशी माणूस असा विचार करतो की मला सगळं माहिती आहे, I know that is the world dangerous word जो माणसाचा ग्रोथ थांबवतो. तर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये जर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला ग्रो व्हायचं असेल आणि तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल, तर ह्या क्वालिटी तुम्हाला इंटिग्रेट करावं लागेल तुमच्या लाईफमध्ये. आणि जेव्हा तुम्ही तुमची एनर्जी वाढवाल, तर तुमचे रिझल्ट पण चांगले होतील. I hope की हे 10 पॉईंट्स तुम्हाला आवडतील आणि तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये, जॉबमध्ये जे काही तुम्हाला सक्सेस पाहिजे असेल, ते तुम्ही लवकरात लवकर अचीव कराल. So till then, thank you, bye.